हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना आज म्हणजे नुकतंच नजर गेली माझी, तर जे काही मांडव आहे तुम्हाला दाखवलं ना मांडव, पडवळ आणि ते कोसाई वगैरे लावलेले आहे, तर त्याच्यावरती एक पडवळ पडलेलं आहे, नुकतंच फुलातून बाहेर आलेलं आहे. तर ती आज तुम्हाला मी दाखवणार आहे, तर चला दाखवते. तर हा आहे मांडव आणि या मांडवावरती तुम्हाला समोरच दिसेल बघा पडलेलं पडवळ. तर नुकतीच आता पडवळ पडायला स्टार्ट झाले आहे फुलातून. आणि आता कसं आहे, पाऊस कमी आहे त्याच्यामुळे ना जी काही फुलं पडतील, काकडी असेल, चिबूड असेल, दोडकं असेल, पडवळ असेल, ती फुलं धरणार आहेत. कारण की कसं आहे, पाऊस कमी असल्यामुळे ते धरा धरतात. कारण की कसं असतं, जास्ती पाऊस असला ना की ती गळून पण जातात, फुलं जी येतात ना ती गळून जातात किंवा तिथल्या तिथे ती कुसून जातात. तर आता तुम्ही बघू शकता एक पडवळ लागलेलं आहे. सो नुकतीच नजर गेली माझी, म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. आणि आता सगळ्यांच्या घराभोवती अशी पडवळ वगैरे लाव असे म्हणजे आता जसे त्यांच्या घरासमोर जे काही मांडव घातले असेल ना, त्या मांडवमधून असे तुम्हाला बघायला मिळतील लटकलेले. तर मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे, आता हे जे पडवळ मला दिसतं ना हे जास्ती मोठ्यातलं नाही आहे, हे छोटी साईज आहे. आता त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या जाती असतात, तुम्हाला माहिती असेल, छोटी असतात, कधी कधी एकदम थोडी व्हाईट असतात, कधी कधी एकदमच हिरवी असतात. तर हे जे दिसतं ना समोर ते एकदम छोटंवालं आहे, जास्ती वाढणार नाही. कारण की कसं असतं, जी मोठी लांब लचक एकदम स्ट्रेट असतात ना ती वेगळी असतात, त्यांचं बियाणं वेगळं असतं, हे वेगळं वाटतं. तर बघू ह्याची केवढी साईज वाटते, ह्याच्याकडे बघून असं वाटतं की हा म्हणजे जी छोटी साईजवाले असतात ना पडवळ ते वालं वाटतं. तर बघू केवढं होतं आहे, मी तुला दाखवेनच. पण आज बघा मग नुकतंच एक दिसतंय मस्तपैकी लागलेलं, अजून सगळीकडे नाही दिसत आहेत पण एका ठिकाणी आहेत. आणि नुकतीच फुलं पण यायला स्टार्ट झालेली आहेत, बघा फुलं पण आली आहेत, बघा व्हाईट व्हाईट फुलं पण यायला स्टार्ट झालेली आहेत. सो काय काय गळून गेले आहेत, म्हणजे अगदी जी नाजूक वगैरे असतात ना ती गळून गेली आहेत. पण पाऊस नाही याची मेहरबानी आहे, कारण की ती फुलांमध्ये एकसारखा पाऊस कंटिन्यू पाऊस असला ना की ती फुलं ना गळून जातात आणि मग धरत नाहीत. भोपळा असेल किंवा अन्य कोणत्याही भाज्या असतील ना त्या अशा गळून जातात. तर हे बघा इथे आहे ते. आणि कसं असतं माहिती आहे का, ह्यांना ना अजिबात हात नसतो लावायचा. काकडी असेल जोपर्यंत काकडी, चिबूड किंवा पडवळ जोपर्यंत जून होत नाहीत किंवा काढायला झाली नाहीत तोपर्यंत त्यांना हात नसतो लावायचा. जर तुम्ही हात वगैरे लागलात ना तर त्यांची पाहिजे तशी वाढ होत नाही, त्याच्यामुळे ना त्यांना हात वगैरे नसतं लावायचं. तुम्ही बघू शकता एक मस्त दिसते, एकच दिसते, बाकी अजून कुठे लागायला सुरुवात नाही झाली आहेत, पण फुलं वगैरे यायला स्टार्ट झालेली आहे. आणि आता तुम्ही जर कोकणात आलात ना, तुमच्या घर म्हणजे प्रत्येकाच्या घरासमोर असे क पडवळ वगैरे लावलेलं बघायला मिळतील, म्हणजे असे लागलेले असतात, असे लटकलेले वगैरे. सो मस्त. आणि पडवळची भाजी पण छान लागते, तुम्ही जर त्याच्यामध्ये कडधान्य वगैरे पण ॲड करू शकता. आता आमच्याकडे आमच्याकडे त्याच्यामध्ये जी काही आपली डाळ असते, चणा डाळ असते, ती पण ॲड केली जाते किंवा अन्य कोणतेही तुम्ही त्याच्यामध्ये पावटे वगैरे पण टाकून भाजी बनवू शकता. एक नंबर भाजी लागते पडवळची पण. तुम्ही नॉर्मल पण करू शकता आणि कडधान्य टाकून पण करू शकता. तर गावठी पडवळची भाजीसुद्धा मस्त लागते, सुरेख लागते. आणि आता बाजारामध्ये पण तुम्हाला बघायला मिळतील आलेली विकायला वगैरे.
आणि मेन म्हणजे कसं असतं, आमच्याकडच्या ज्या काही म्हणजे जी लोकं व्यवसाय करतात, हा व्यवसायाचा सीझनच आहे, म्हणजे छोटा मोठा का ना होईना पण करतात. भाज्या वगैरे विकायला तुम्हाला बघायला मिळतील. सो सगळ्याजण बायका वगैरे असतात ना, अशा घेऊन बसतात वाटे वगैरे सगळे, का गावठी काकडी असेल, चिबूड असेल, सो सगळं घेऊन बसतात. आणि त्याच्यामध्ये ह्यासुद्धा भेंडे, पडवळ वगैरे विकायला असतात. सो ही भाज्या खूप मस्त लागतात आणि ऑर्गॅनिक असतात. त्यांना काही कसलीही फवारणी नसते किंवा काही नसतं. फक्त आपण लावतो ते पण कशावरती, जर आपल्याकडे शेणखत असेल तर आपण शेणखत वापरतो, बाकी कुठले युरिया खत, त्याच्या व्यतिरिक्त आपले आपण कोणती फवारणी करत नाही. आता तुम्हाला माहिती असेल कोणत्याही फळाची तुम्हाला पटकन वाढ करायची असेल किंवा आता जे काही मोठे उद्योग आहेत किंवा जे काही मोठमोठ्या बागायतदार आहेत, तर तुम्हाला माहिती आहे तिथे फवारणी वगैरे केली जाते मोठ्या प्रमाणात. तर का तर ते जे फ पटकन तयार व्हावं, पटकन मार्केटमध्ये जावं त्यासाठी. पण आपल्याकडे तसं नसतं. ह्या सीझनमध्ये आहेत ना एकदम प्युअर आणि ऑर्गॅनिक अशा भाज्या असतात. तर कुठलीही त्याच्यावरती खतं खतं म्हणजे काय नॉर्मल आपण जे वापरतो तेच, बाकी कोणती अशी दुसरी खतं आपण वापरत नाही. आणि जास्तीत जास्त आपल्याकडे शेणखताचाच फायर जास्ती वापर केला जातो, बाकी कोणताही वापर नाही एवढा केला. आणि युरिया थोडाफार बस. आणि कसं असतं, युरिया वाढीसाठी असतं, त्याच्यामुळे थोडंच टाकतात, जास्ती काय असं टाकत नाही. त्याच्यामुळे ही एक दोन खतं टाकली जातात. त्याच्यामुळे कसं असतं, फवारणीचं हे येत नाही, त्याच्यामुळे कसं एकदम ऑर्गॅनिक आणि ताज्या ताज्या भाज्या एकदम. आणि तुम्हाला माहिती आहे का, तोडायला जी मजा येते ना, साधी आपली काकडी लावलेली असेल, काकडीवरती काकडी लागली असेल ना, ती जी तोडायची जी मजा आहे ना ती पण काहीतरी मस्त आहे. आणि आता पण आपल्या काकड्या लागायला स्टार्ट नाही झाल्या आहेत, फुलं पडायला स्टार्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे काढायची जी मजा आहे ना एक नंबर. आता हे जे पडवळ आहे ते आता काही आठ दिवसांनी वगैरे होईल चांगलं तयार. कारण की कसं असतं, ह्यांची वाढ असते ना पटकन तयार होते, म्हणजे पटकन वाढतात. काकडी असेल किंवा काही असेल खूप पटकन वाढतात. ते आता तुम्हाला दिसायला एवढं दिसतंय, पण हे एकदम सरळ स्ट्रेटवालं नाही आहे किंवा जी छोटी साईज असते ना मगाशी सांगितल्याप्रमाणे, तर ही छोट्या साईजचं आहे. तर प्रत्येक फुलांमध्ये, फळभाज्यांमध्ये, फा भाज्यांमध्ये खूप सारे असे बियाणं आहेत किंवा खूप साऱ्या अशा जाती आहेत जेणे आकाराने कमी आहेत किंवा आकाराने मोठे. काय काय पडवळ तर तुम्ही बघितलं ना, जे ब्राह्मण लोक असतात ना त्यांच्या घरासमोर तुम्ही बघू शकता. सो त्यांनी जमिनीपर्यंत टेकलेले असतात, म्हणजे जे पडवळ असतात ना ते खूप लांबच्या लांब असतात आणि जमिनीपर्यंत टेकलेले असतात. तर त्याच्यामध्ये पण खूप सारे अशी जाती आहेत, पण ही ती जात मला जी दिसते ती म्हणजे मी अंदाज लावते, आता बघू ते केवढा होईल ते. सो ही छोटी जात आहे, कारण की छोटी जातीची पण पडवळं असतात. सो ही बघा. आणि मी तुम्हाला बोलली होती की याच्यामध्ये ना शिराळं वगैरे पण आहे. सो बघूया, शिराळ शिराळाचं वाटतंय, जर फुलं आली जर पडली तर तुम्हाला मी दाखवेनच. सो बघू आता. सो काकडी वगैरे अजून कुठे काय दिसत नाही आहे, चिवडाना वगैरे फुलं वगैरे आलेले आहेत, पण पडवळ मात्र पडायला लागले आहेत. म्हणून मला आज दिसलं, म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. बघा एकदम वरती आहे, त्याच्यामुळे जरा खाली असतं तर एकदम तुम्हाला दिसलं असतं. आणि एका साईडला गेलेलं आहे.
सो अशा पद्धतीने लागायला सुरुवात झाली आहे. सो तुम्ही तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो अजून छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर ही सुरुवात आहे, आत्ताच नुकतीच लावलेली आहेत आपण ज्या काही भाज्या वगैरे अजून लागायला तर स्टार्ट होतील, गणपतीच्या आधी लागायला स्टार्ट वगैरे होतात. सो गणपतीला अजून एक पाऊण महिना आहे. सो बघूया लागेल तोपर्यंत तोपर्यंत हे पडवळ आहे ना मोठं होईल. सो नक्की कमेंट करा कसं काय वाटलं आहे आणि तुम्हीसुद्धा भाज्या वगैरे लावल्या असेल तर नक्की कमेंट करा. सो मजा येते काढायला वगैरे, आपण स्वतः लावलेल्या भाज्या असतात त्या. सो चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आता इथे थांबते. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.